महाराष्ट्र परिवहन विभागानं गुरुवारी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट एच एस आर पी बसवण्यासाठी नोव्हेंबर अखेरची नवीन अंतिम मुदतवाढ जाहीर केली. त्यामुळं वाहनचालकांना मोठा दिलासा मिळालाय. जुन्या वाहनांना H S R P number plate लावण्याची अंतिम मुदत सरकारनं चौथ्यांदा वाढवली आहे. मूळ अंतिम मुदत या वर्षी मार्च महिना होती, ती एप्रिल अखेर करण्यात आली, त्यानंतर जून अखेर आणि पुढे पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. ही मुदत आता नोव्हेंबर अखेरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. राज्य परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी गुरुवारी संध्याकाळी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे की, सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयांना आरटीओ वाहन मालकीचे हस्तांतरण, पत्ता बदलणे तसेच वाहनांमध्ये H S R P number plate नसल्यास हायपोथिकेशन जोडणे किंवा काढून टाकणे यासारख्या कामांवर निर्बंध घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत.